तर आता निघालो आहे मैदानात. सकाळचे वाजले 4:30. आता आवरायला लागलो आणि मी उठल्या उठल्या पहिल्यांदा किचनमध्ये येतो. असं पाणी जरा कोमट करतो आणि एक लिंबू पाण्यात पिळून पितो. ही माझं तो रोज सकाळी उठलं की रुटीन. उठलं की डायरेक्ट किचनमध्ये यायचं आणि लिंबू पाणी प्यायचं कोमट करून. त्याच्यानंतर मग ब्लॅक कॉफी, इथं कॉफी पुढं आहे, ब्लॅक कॉफी प्यायची आणि रानात. चला घेतो आवरून आता भराभरा. ठरवून आणि बाहेर निघाल्यासारखा, ठरवून बाहेर निघाल्यासारखं. बाहेर शेटी कंड आली ते चालत आणि मी कंड आलो चालत चालत. म्हणजे मी गाडीनं आलो, बाहेरचा एक शॉर्टकट रस्ता इथनं मधनं. दोघं संगट आलोय पहिल्यांदाच. आता घेतो आवरून सगळं भरा भरा भरा. वाजली ते आता बरोबर 5. शेठ आहे का फ्रेश? डोळं बा कसं पटाटेगत केली ते. तुमचं काय हो रायबा? आता घेतो बराबर सगळं आवरून. ह्यातून बाहेर काढलो पाहिजे. रायबाला आता असू दे. म्हणजे रायबाला काय करूया, इकडं बांधूया ब्रह्माच्या जागेवर. कारण काय माहिती आहे का, इथं घाण करणार लई इथं.
नाही तर बाहेर बांधे की माझ्याकडं.
बाजीकडं नाही. हो. चला घेतो आता सगळं आवरून भरा भरा भरा.
लवकर ये.
काय म्हणला?
काय?
हे उंदराने जरा केलं.
ये बाबा.
तर ब्रह्मा आळूच द्यायला लागलाय बाबा फ्रेश हो. आणि इकडे बाबऱ्या, बाबऱ्या काय लाल कलर दिसेल ना. आता ब्रह्माचा वर स्प्रे काढायचा आहे. जरा काय कसं बघू.
तसं नाही लावायचं जरा, बघू तुला. असं घ्यायचं, असं.
ते मग काय ते तसाच हे होतोय की म्हातारा.
त्याला हे स्प्रे आहे का? कुठं आहे? ए.
धर धर येस धर.
अरे, शिब्या जरा धर लागल. तिकडे दे की मोबाईल.
मोबाईल.
कसं आहे सगळं, कसं आहे?
हा, तुला सांगतो शपाट तो एका नाही शपाट धरा तांगड्यात इकडे. म्हणजे इथं धर, इथं धर.
काय भारी आहे, वेगळंच काय.
गप, गप, गप.
त्याला जरा हे करा. हो हा हा.
हा, ये असं धर, दोन्ही
हा.
लाग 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 इकडे घे. माझा बाप तुझी ब्या चवता धर.
तुला काय इन्सिंग करते तुला? हा होय.
लई तर आहे.
मित्र.
नाही असं कधी असेल तू पण
हो अहो.
धर बाया, येस.
तुला काय म्हणा, काय जरा नटवतो.
हे असंच आहे का असं आहे?
हा,
इकडे मारता इकडे साईडला.
नाही नाही, असं घरी
कुठल्या पण साईडला करते तसंच कर.
दोन्ही सायकल असं बरोबर.
कष्टावर थांबलाय. गप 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 गप. गोंधळ ठीक आहे, गोंधळ राहू. बस बस बस. हां,
लात कुठे घेतली बरी?
मग ब्रह्मा घ्यायचा, ब्रह्मा.
हॅलो, झालंय आमचं. तुझं आता कधी येतोयस वाट
ब्रह्मा कुठं काढायचं?
ब्रह्मा पलीकडे काढ.
इतक्या नाही अजून गाडी नाही आलं.
त्या खाली काढताय का वर काढताय?
तिथं काढला असं चांगलं दिसेल का?
ते हां
असा
नाही पडायला साईडला लावा.
पलीकडे साईड.
ह्याला तिकडे धर जरा.
हो हो हा. अरे
ए हा
या गावात बाबा हा आडवावून लात मारतोस काय?
गप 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 बाबा. गप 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 गप
या
त्याला गोंजरा जरा.
बादल.
बसलं पुढं
गप गप गप
कर फास्ट.
जरा इकडे.
कसं आहे बघा की छापा तिकडे.
हाय बरोबर आहे तसं.
गप
उलटा असता ते सरळ आउट.
गप गप गप.
कलर सपत आलाय काय?
नाही, ध्यान नाही उठेल.
ब्रह्म.
असून.
ब्र उठलं नाही समोर.
त्यो काय हे कसं
त्याचा कलर नाही पासा.
कुठला गड
गड तुटला पाहिजे है ना?
हो हो
ते डबल फिरवला असतं, उठला असतं रे.
हो, पण ह्या कलरनं नाही चांगली दिसत, त्याच्या अंगावर दिसणं झालंय.
भ्या वाटतंय. लाल भडक पाहिजे ना.
होय.
आपल्या इथे एक शेवट पांढरा आहे तेवढा, त्याच्यावर एवढा
ह्याच्यावर दिसतोय बाजो
हां
चांगला दिसतो.
चला ते त्याला.
बाजो बाग असं दिसतोय बाजो
हा, त्याला
कलर गुलाबी पाहिजे. हा
बाजो काय
गुलाल लावू की राख्या.
सुशांत आहे, गुलाबी कलर पाहिजे, गुलाबी गुलाबी एकदम.
ही किती गुलाल
त्याला का आवराला का?
कशाला?
काय कर? ए गण्या निघाला लागले सांगा त्याला खेळ. ए गण्या निघाला.
कन्या थांबते खेळा.
नाही रे.
ब्रह्मा शेट.
हा हा
त्याला पण करायचं
त्याला काढायचं, त्याचा उठून दिसतो ना, पांढरा कलर पाहिजे.
बोल
तिथं काय असं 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 बरोबर.
चौकावर. हो, इथे या साईडला बघ.
गोल. हां
हा बस, या साईडला बघ.
हा ओके.
तसं तसं कर. तिकडे काढू का तिकडे?
गाडी तो पण असलाच आहे.
कुठल्या तर साईडला त्याला नाही दिसत.
ह्याच्यावर नाही उठून दिसत. जरा चालवून धर. ओके. एवढं काय एवढं वाटत नाही. तू बघितलं नाही लाता कसा मारा लागला.
थांब करे. अरे हा बाबरो बाबरो का गबरो, गप की जरा गप, शांत बस.
हो.
आलं कर.
साच काढली.
तुम्ही त्या तिकडे थांबा, तिकडे जाणार नाही.
माझी व्यवस्थित करतो. या थांबा थांबा.
बस करे.
हा.
हो हो ओ हो हो हो.
गप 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 गप.
बाबा थांब की. तर दादा आली ती. दादा कुठलं गाव हो तुमचं?
काकडवाडी.
कुठलं?
कोल्हापूर काकडवाडी.
कोल्हापूर, कौलापूर, काकडवाडी.
कोल्हापूर काकडवाडी.
तर ही दादा तिकडचं आहेत. ही राकेश ही काढ की पलीकडचं. आणि आत्ता वाजली 7:30. आम्ही इथलं आवरून निघालेलोच मैदानात. तोपर्यंत दादा पाठीमागून आली ती. कुठं कुठं दौरा होता तुमचा?
ज्योतिबा.
ज्योतिबाला. आणि हार कोणाला बाजीला आणलाय?
बाजीला.
चरणातला आपल्या चरणातला हार घेऊन आली ती ज्योतिबाच्या.
होय होय, चरणाला लावून आलो.
अशी आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे. एवढं प्रेम करते बाजी तुझ्यावाला का.
पळा ना बाई.
हा नुसता साळा पळाला असताच तर भैया आहे की.
कसं आहे सच्या?
तर बाजीसाठी हार घेऊन आली ज्योतिबासनं.
तिथं काय तर झालं ना,
हा तिथं जरा म्हणजे शिला असं दाबलं का नाही मारायचा, तर ते इंजेक्शन केल्यापासून बंद झालं.
नाव काही उचलत होता काल नाव काय
नाही नाही ते बघितलं, ते कमेंट पण आलं भरपूर. काय होत होतं ते उकराय बघत होता म्हणून त्याला पाहिला असा अंतराळी उकरायच्या ह्याच्या तयार होत होता.
उकरा होतं. बाजू पहिल्यांदा केवढा बाजू गेला.
तरी आता आणि तब्येत जरा कमी झाली आहे. कमी झाल्या म्हणजे केली आहे. का माहिती आहे का, मैदान नाही चालू, काय नाही डॉक्टर.
रायबा केवढा मोठा दिसते. हा रायबा केवढा दिसते.
भैया ये संदर्भ की हार घालू तेच. तर हार घेऊन आलीत. बघा राकेश कशी सबस्क्रायबर फॅमिली आपली. आणि एकदा एक दादा घेऊन आले ज्योतिबाचा हार. याला कोणाला बरं रायबाला, रायबाला वाढदिवसा दिवशी.
सगळे.
हा सगळ्याच नाही, रायबाचा वाढदिवस होता ना तेव्हा. बघ बाजीला का.
आमच्यावर माणूस कोण आहे?
हा बापरे.
शेम बावऱ्या शेम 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 फक्त ते 10 महिने 10-11 महिन्याचा आहे. विट्याला विट्याला.
तुमचं नाव काय म्हटलं?
अजय चव्हाण.
अजय चव्हाण. आणि दादा तुमचं?
सचिन पाटील.
रात्री किती वाजता निघालेला?
2 ला
2ला दर्शन.
2ला म्हणजे तुम्ही जाणार आहे म्हणून लवकर आलो.
हा हा
ज्योतिबाला जाऊन यायचं म्हटलं. आम्ही एकदा माझा मित्र आणि मी शेरलेला जाऊन आली, तिथं आहे म्हणून.
हा शेनोली नेरले, मला ऐकलं.
शेरले नेरलेला जाऊन आली.
हा
तिथं विचारायला आली सगळ्यांना, निकम फॅमिली कुठं आहे, बाजी रायबा.
हा हा
त्यांना ओळखणार. मग ती लखन बघून आलो तिथून.
हा हा हा
तिथे तासभर हुडकत होतो, तासभर. आणि नंतर येताना मग आम्ही तिथे एक तास 2 तास.
नेरलं ही नेरलंय.
हा, नेरले तुम्ही फाटीवर जात नाही का?
हा हा तीच की नेरले येतं आहे
हिथं आहे ते.
हे नेरले का ते
आमच्या इथनं.
हिथं आहे लखन इंगवल्याचं नाव का?
तासगावला? हा, लखन तिथं एक शंभू एक आहे.
ते लखन पळतंय ते.
आणि तिथं विचारायला आलो
हा हा
ते इथंच आहे की नेरलं चांगला.
सगळ्यांना शेणेकरांचं बाजी. मग मग ते खेळलं, मग आलो तिथनं.
हा हा शेणकरांचा रायबा म्हणला असतं तर कळालं असतं. चला रायबा शेड बघूया. भीती वाटत नाही मला अजिबात. काय काय नवीन कार्यकर्ता आली
आमचा ह्यो जुना खेळाडू बघाय का.
काय नका बाजी साहेबांनी बाहेर काढलेला ना आज, कारण की आता दौरा आहे.
नाही नाही गेली काय?
बैलाच नाही तेव्हा असं फुगलेला आहे बारीक झालं.
हा हा तरी व्यायाम देऊन देऊन बारीक. भैया रणजित आहे
हॅलो
आणि ते सेम सेम ओळखून आहे मामाचं.
सेम. हा
मग येणार आहे का नाही?
जरा लंपीमुळे जरा ते बारीक राहिलं, लंपी झालं.
हा हा ते व्हिडिओ दिसतोय तसा दिसतोय का आत्ता?
आलं 7 वाजता ती सकाळी.
होय होय, नाही मोठा आहे तो, असा अंगाने पण मोठा आहे.
तरी आता आकडून बांधलाय
आवरलं आवरलं या.
झालंय आता तर न कुठला उशांत त्याला सवय झाली हो.
शांत आहे हा.
अशी सबस्क्रायबर आलीत का नाही काय करत नाही. आमच्या अंगावर तो पळून तेवढं बिचाराला बाहेर नाही वाज अशी बाहेर नाही कुठं काढायची असली पहिलं गेला आताच बांधतो आम्ही.
त्याला शेकड्याबरोबर चालू जाऊ ज्यादा जेवढा होती स्टॅमिना जेवढा तेवढं पण स्टॅमिना पाहिजे.
स्टॅमिना लई स्टॅमिना इतका आहे त्याला आम्ही टायराला चालवतो का नाही.
बाजी काय करा माहिती आहे का, शेकड्याला चालवा
हां
कुठं आहे?
कायम, सरळ पडत नाही ना.
कधी येणार आहे? झालंय आमचं आवरून बसली.
बाजी काही बाहेर त्याला ड्रायव्हर खूप चालेल.
बाहेर घेऊया काय
कोणाला
बाजी काय ऐकणार नाही, बाजी बाहेर
फोटो काढायचा भाई शेठ आईला मारतोय
मारतोय दिवस नाही त्याला काय
हे बंद ठेवलं ना आता.
नाही ऐक चालू
तुला काय आमच्या अंगावर येतो
मला तर त्याला आतच घेऊन गेलो. ओढला ओढायला लागते ना मग लय परत अवघड लय घाण जात सगळी बरी ही म्हणायची पुन्हा.
फोडला काय ही
हा हे लय एवढं बाबा ठेवलं तेवढं चांगलं का
येसन नाही त्या बेतानं, येसन नाही बरं का.
थांब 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 रायबा थांब. चल
हे पण नाही होत. त्याला मारायला जातोय बघा.
कुठं आहे रे?
ती काय अलीकडे आहे का इकडे पायात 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 माग माग इकडं.
थंड आहे.
बाबा, अरे कुठं आहे?
हे काय आहे पायात? हे आहे तर हा तिथं, हा पायात, उजव्या पायात.
मी कमेंट करत होतो काय गॉडल तर पण शेम भाव वाटते नाही.
हा मला
काय
भैयाचा भाऊ, भैयाचा
होय होय
काय ते इथं घ्या मग.
भैया, याला निघा काय रे? लय मस्तीत आहे. हा की बाळा बा, मला घ्यावा ते उपासतंय.
तुला
ती घ्या वाटते पायाला लागली.
मस्ती करायला लागली की अशी मस्ती राहिली पाहिजे दादा वासराची.
नाही पाय म्हणजे अरे हे व्हायला लागलं ना, हलका व्हायला लागलं.
हा असा त्याच्या मूडनं व्यायाम घेतला पाहिजे. आपला व्यायाम लय वाईट आला दिवसभर पाडलं तोंड काय गॅप लागणार.
चॅनल देतो बघ.
या पुटू काढाय जायचं आहे, वाड्याला जायचं आहे
किती जाणार आहे?
आता 7ला जाणार.
आता, जायचंच आहे तर.
किती किलोमीटर आहेत ना अड्डा?
80 किलोमीटर.
एडा एडा
पहिल्या करायला लागलाय पहिले महिना दीड महिना लय चांगला झाला होता.
त्याची येसन काढल्या का नाही?
ते काय ते येस नाही.
येसन काढल्यामुळे जरा हे आलाय.
येस.
या बारकी टाकली बारकी कचून कचून
ऊन येते तू चेहरा दिसत
ऊन म्हणजे इकडं इकडंच घ्यायला पाहिजे तुमचा.
तुला बघा.
ए इकडे येस नाही त्यामुळे.
हा
सुटणार आहे, सुटणार आहे तो.
थांब थांब थांब.
खाली खाली गायला कोणता
तुला मारल हा
हेच नाही कळालं का रायबा काय सगळ्या वाटतंय काय माहिती काय, लय शांत झाला आहे. कुठला शांत आहे
हे काय आलंय, त्यांचं कमी झालं नाकात म्हणून हे केलं.
रायबा मोठा लय
ते.
व्हिडिओ वाटत नाही, लय मोठा आहे रायबा.
ते नाकात जखम झालेली हो, त्यामुळे ते जरा संपालेला. भैया याला मारणार बरं का 100%.
तर काय आत पण घेऊन देतो.
त्यांचा फोटो काढायचा. ही थांबा, मी देतो धरून तुम्हाला. इकडे इकडे जरा, इकडे असं.
आमच्या घरात सगळेजण बघतात. मम्मी लय आवडतो रायबा.
थांबा, थांब, थांब.
या
खाली, खाली.
काही येत नाही होय.
हा सोड ना सोड ना.
काठी काठी घे, थांबतोय आपण. काठी घ्या. गप, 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 गप.
पकडा कुठं आली?
नवीन आपल्या इथं लावला तिकडे.
त्याचा एक तर काढलं की नाही जरा तर असा काय थांब की.
हा, आता आता संपतो ते काठी.
हा
इकडे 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 बघा.
आता असं दे.
निघते का?
लांब काढ की पुढं.
ए.
लांब काढ की जरा, थांबलाय तो काढ.
रायबा शेटला गुलाल, बाजी शेटला गुलाल घेऊन आलीत ज्योतिबाचा. दादा घरी आता का? घरी चला.
नको नको.
चला की चहा पाणी करून येऊया. दुकान कशाचं आहे?
बेकरी.
बेकरीच आहे.
ए, चला चहा घ्यायला चला.
चला चहा घ्यायला.
काय परत नाही येणार आहे का? सारखं सारखं असतंय का असं?
तर छकडा पूजन चाललंय.
लय आवाज हा.
हॅलो.
ए, काय काय एमजी ठेवायचं आहे.
हॅलो.
अरे तिथं जोत्यावर टाकले
हॅलो. हां, बरं बरं.
म्हणा आज येऊ दे गुलाल आमचे.
हां हां,
आता मग आम्ही गावात आहे आपला जाईल.
बरं बरं. आपा इथं गुलाला स्वस्तिक काढावं. जोगा इथं इथं स्वस्तिक काढ.
तुझ्या बोलायला बोलायला.
स्वस्तिकच काढायला लागेल.
कुठं काय?